मोठी बातमी, आझाद मैदानावर सुरू असलेल्या शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी
विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा वाढीव टप्पा म्हणजेच वाढीव रक्कम मिळावी या मागणीसाठी शिक्षक आक्रमक झाले.
राज्यभरातून जवळपास 70,000हून अधिक शिक्षकांचा या आंदोलनात सहभाग आहे.
विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर विनाअनुदानित शिक्षकांच्या खात्यात 20% वाढीव पगार जमा होईल असं आश्वासन सरकारनं दिलं.
आज हे पूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक
त्या 18 तारखेला अधिवेशन संपेल त्यावेळेला तुमच्या खात्यामध्ये हा पगार पडलेला राहील.
आम्ही 14 ऑक्टोबर 2024 रोजी ज्यावेळेस शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्याच वेळेस शिक्षकांना त्यांनी टप्पा अनुदान हे घोषित केलेलं आहे.
पण तू शिक, प्राध्यापक हो, तुला पिढ्या घडवायच्या आहेत असा म्हणणारा माझा बाप आज मला प्रश्न करतोय की अरे कोणा खाई टाकलं तुला, तुला कोणतं ध्येय दिलं की 15 वर्ष तुला बिन पगारी काम करावं लागतंय.
आज गेल्या 10 महिन्यापासून नुसतं कागदच आम्हाला फक्त पाहायला मिळतो. एवढे शिक्षक आपल्या दरबारी आलेले आहेत, तुम्ही तेव्हा न्याय द्यायला पाहिजे.
काय काय शिक्षक तर रिटायर व्हायला आल्यात पण अजून अनुदान भेटत नाही.
आणि भगिनींनो, आता या ठिकाणी अडबाले सर असतील, आमचे मित्र अभिजित वंजारी यांनी विस्तृतमध्ये जे विधान भवनामध्ये घडलेलं आहे ते आपल्या समोर या ठिकाणी मांडलेलं आहे. 14 ऑक्टोबर 2024 ला जो सर्व आमदार या ठिकाणी आलेले आपल्या सोबत आहोत, एवढं या प्रसंगी सांगून माझे दोन शब्द समाप्त करतो.
6075 शाळा, 9631 तुकड्या आणि एकूण 49,562 शिक्षक बांधवांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा त्या ठिकाणी अनुज्ञेय करण्याचा निर्णय कॅबिनेटने संपन्न केलेला आहे. साधारणपणे 1 ऑगस्ट 2025 पासून या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल.